ही दोन्ही विधानं आली आहेत, मालवीयांचं सुद्धा आणि फडणवीसांचं सुद्धा.
हा वाद जिथून सुरू झाला त्या ठाकरे बंधूंच्या वक्तव्यांपासून, तर वैयक्तिक हितासाठी नाही तर महाराष्ट्रासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी एकत्र आल्याचा दावा या दोन्ही ठाकरे बंधूंनी आपल्या संयुक्त मुलाखतीत केला. मुंबईत बाहेरच्या लोकांना मुंबईचे प्रश्न समजू शकणार नाहीत असं राज ठाकरे म्हणाले, तर मराठी आणि मुंबईचं रक्षण करते म्हणून ठाकरे बंधूंकडे मुंबईकर बघतायत का?
अहो, ते राज ठाकरेंनी फार इंटरेस्टिंग उदाहरण दिलं त्या मुलाखतीत की मी स्वित्झर्लंडला गेलो होतो आणि माझ्या मनात प्रश्न आला की स्वित्झर्लंड इतकं छान आहे तर इथले विरोधक काय प्रश्न विचारत असतील निवडणुकीला. म्हणजे हे इतकं बाळबोधपणाचं आहे की माणूस ज्यावेळेला एक्सप्रेस होतो ना त्यावेळेला तो त्याचं एकूण काय गुणवत्ता आहे ती एक्सप्रेस करत असतो. आणि ती जी मुलाखत आहे दोन भावांची, संजय राऊत आणि महेश मांजरेकर यांनी घेतलेली, काल पहिला भाग आला, दुसरा अजून यायचा आहे. अर्धवट याच्यावर कॉमेंट करणं योग्य नाही, पण जे अर्धवट जी काही आली आहे मुलाखत पहिला भाग, ते बघून तर अक्षरशः ज्युनियर केजीतल्या शाळेच्या नाटकाची आठवण होऊ शकते की ते पर्यावरणाचं एखादं नाटक आहे किंवा नाटिका आहे आणि चार मुलं जे त्यात करतात, अरे भाऊ आपण झाड लावूया का, कार्बन डायऑक्साईड वाढला आहे, मग कोणीतरी म्हणतो ऑक्सिजन वाढवला पाहिजे, तुळशीचं रोप लावूया, मग EV वापरूया, मग कसं करायचं, मग एक संदेश द्यायचा आहे, असं स्टेज मॅनेज तो इंटरव्ह्यू आहे हे इतकं कळत होतं. आणि त्याच्यामध्ये ज्या प्रकारची चर्चा झाली, अरे हे राहिलं, अरे हे राहून गेलं, अरे ते राहून गेलं, मग महेश मांजरेकर मुंबईकर म्हणून प्रश्न विचारणार आहेत आणि संजय राऊत संपादक म्हणून विचारणार आहेत. हे आता जनता काय इतकी दुधखुळी राहिली आहे का? तर असे स्टेज मॅनेज शो किंवा नाटिका किंवा नाटुकली दाखवणं हे काही तितकंसं चांगलं नाही असं मला वाटतं. तेवढंच त्या मुलाखतीचं महत्त्व आहे. त्यातनं ते काय सांगतायत, आम्ही दोघं महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र आलो आहे. अरे बाबांनो, महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र आला आहे तर हे जनतेला पटलं पाहिजे ना. आणि 20 वर्ष काय महाराष्ट्राचं हित नव्हतं का मग तुमच्या डोळ्यासमोर? आणि हे सोशल मीडियावर ज्या प्रकारे ट्रोल झाले त्याच्यावरनं लक्षात येत आहे की ते कोणी गांभीर्याने घेत नाही तितकंसं.
देवेंद्र फडणवीसांनी देखील.